पुसेगाव पोलिसांची थरारक कारवाई, मद्यधुंद अवस्थेत दोघांना चिरडलेल्या चालकाला अटक. साताऱ्यात पुसेगाव पोलिसांची थरारक कारवाई समोर आली आहे. मद्यधुंद चालक सचिन घोरपडेने वर्धनगड ओमनी या गाडीतून पुसेगाव फलटण रस्त्यावर जात असताना दोन निष्पाप लोकांना चिरडलं आहे. त्याला पोलिसांनी ताब्यात घेतलेलं आहे. आरोपीवर त्वरित कारवाई केली असून गाडी ताब्यात घेतलेली आहे. या घटनेमुळे परिसरात भीतीचं वातावरण निर्माण झालं होतं, परंतु पुसेगाव पोलीस ठाण्याचे जलद प्रतिसाद देत समाजाचे प्राण सुरक्षितता सुनिश्चित केली आहे. पोलिसांनी सांगितले की अशा प्रकारच्या मद्यधुंद वाहन चालकांविरोधात कठोर कारवाई केली जाईल.
काल पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये नमस्कार, मी सहाय्यक पोलीस निरीक्षक संदीप पोमन, पुसेगाव पोलीस स्टेशन. काल पुसेगाव पोलीस स्टेशनमध्ये हद्दीमध्ये पुसेगाववरनं फलटण रोडला एक ओमनी कारचा मद्यधुंद अवस्थेत चालक सचिन दिलीप घोरपडे, वय 32, राहणार वर्धनगड, हा पुसेगावकडनं फलटण बाजूला जात असताना त्याने मद्यधुंद अवस्थेत ओमनी कारवरनं रस्त्याने जाताना एक मोटरसायकल त्याचबरोबर STला याचा अपघात केलेला आहे आणि त्या ठिकाणी त्या अपघाताच्या अनुषंगाने त्या चालकाला पोलीस स्टेशनला ताब्यात घेऊन त्याचे मेडिकल करण्यात आलेले आहे, त्याचं ब्लड सॅम्पल घेतलेलं आहे आणि ते लॅबला पुणे येथं पाठवण्यात आलेलं आहे. त्याचबरोबर त्या आरोपीवरती कायदेशीर पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आलेला आहे. MV act 185 184 प्रमाणे मद्यधुंद दारू पिऊन त्यांनी वाहन चालवलेलं आहे. त्याचबरोबर त्याची वाहन देखील पोलीस स्टेशनला जमा करण्यात आलेलं आहे आणि पुढील योग्य ती कायदेशीर कारवाई पुसेगाव पोलीस स्टेशनच्या माध्यमातून होत आहे.
Bureau report, SBN Marathi, Satara.